सप्रेम जय भीम. नमो बुद्धाय. धम्माचा प्रसार आणि प्रचार ही प्रत्येक मानवतावादी उपासकाची जबाबदारी आहे आणि म्हणून हा अल्पसा प्रयत्न आधुनिक युगात दृकश्राव्य माध्यमातून नवीन पिढीला धम्म कळावा आणि तो सहजरित्या आचरणात आणता यावा म्हणून भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्वारा लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाला आयुष्यमती सविता रामदास अभ्यंकर औरंगाबाद यांनी संपूर्ण ग्रंथ अभ्यासून करुणा भावनेतून अनेकांच्या हितासाठी, धम्माच्या प्रसारासाठी ऑडिओ सीडीची निर्मिती केलेली आहे. यामध्ये एकूण एकशे चौऱ्याऐंशी व्यक्तीचे आवाज व्यक्तिरेखेला शोभेल अशाच पद्धतीने निवडलेली आहे. यामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या संवादामधील गोडवा जाणवतो. या उपक्रमामुळे निश्चितच लहान मुलांपासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाला जाणण्याची आवड निर्माण करेल, यात शंका नाही. भगवंताचा धम्म बहुजन हिताय बहुजन सुखाय असाच आहे. त्यांचा धम्म आरंभतः कल्याणकारी आहे, मध्य कल्याणकारी आणि शेवटीही कल्याणकारी आहे. एकांतः परिपूर्ण आणि परिशुद्ध आहे. असा धम्म जो कोणी व्यक्ती धारण करतो आपले अखंड जीवन आनंदमय बनवितो. असे आनंदमय जीवन सर्वांनाच लाभावे या हेतूने उपासिका सविता अभ्यंकर यांनी हा प्रयत्न केलेला आहे.
ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते. सबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. त्यापैकी काही राज्यावर एका राजाची सत्ता होती तर काहीवर एका राजाची सत्ता नव्हती. राजाची सत्ता असलेली राज्ये संख्येने एकूण सोळा होती. त्यांची नावे अंग, मगध, काशी, कोशल, व्रज्जी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज ही होत. ज्या राज्यांवर राजाची अधिसत्ता नव्हती ती ही होत: कपिलवस्तूचे शाक्य, पावा व कुशीनारा येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मिथिलेचे विदेह, रामग्रामचे कोलीय, अल्लकपचे बळी, रेसपुत्तचे कलिंग, पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी शिशुमारगिरी होती ते भग्ग. ज्या राज्यांवर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत असत. कपिलवस्तू येथील शाक्यांच्या शासन पद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही. या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही. तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवीत होते. अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती. सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपद धारण करण्याची पाळी शुद्धोधनाची होती. शाक्यांचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात वसले होते. ते एक स्वतंत्र राज्य होते. परंतु कालांतराने कोशल देशाच्या राजाने शाक्यांवर आपले आधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळवले. कोशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कोशल राजाच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते. तत्कालीन राज्यात कोशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते. मगधाचेही राज्य तसेच प्रबळ होते. कोशल देशाचा राजा पसेनदी अर्थात प्रसेनजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते. शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते. कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी तत्ववेत्ता कपिल मुनी याच्या नावावरून पडलेले असावे. कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता. सिनहू अर्थात सिंहहनू नावाचा त्याला एक मुलगा होता. सिंहहनूचा विवाह कच्चनाशी झाला होता. त्याला शुद्धोधन, धोतोदन, शुक्लोदन, शाक्योदन व अभितोदन असे पाच पुत्र होते. या पाच पुत्रांशिवाय सिंहहनूला अमिता व प्रमिता या नावांच्या दोन कन्या होत्या. त्याच्या कुटुंबाचे गोत्र आदित्य होते. शुद्धोधनाचा विवाह महामायेशी झाला होता. तिच्या पित्याचे नाव अज्जन व आईचे नाव सुलक्षणा असे होते. अज्जन हा कोलीय वंशातील होता. तो देवदह नावाच्या गावी राहत होता. शुद्धोधन हा मोठा योद्धा होता.
जेव्हा शुद्धोधनाने शूरपणा दाखविला तेव्हाच त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली. ती महामायेची वडील बहीण होती. शुद्धोधन फार श्रीमंत होता. त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असत. तो ऐशा आरामात राहत होता. त्याचे अनेक महाल होते. शुद्धोधनाला सिद्धार्थ गौतम हा पुत्र झाला. त्याच्या जन्माची कथा.